सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या 14 ऑगस्ट 2025 गुरुवार. उद्यापासून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये भयंकर ढगफुटी सदृश पाऊस होणार आहे. आजच महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या स्वरूपाचा पाऊस चालू आहे. वातावरण बदललेले आहे. मात्र उद्यापासून राज्यातील पावसाचा जोर आणखी वाढणार आहे. 14, 15, 16 आणि 17 ऑगस्ट सलग 4 दिवस आपल्याला राज्यात उद्यापासून मोठ्या स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊयात हा पाऊस राज्याच्या नेमक्या कोणत्या भागात होणार याविषयीची सविस्तर माहिती. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत, गावापर्यंत पोहोचेल. तर मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता उद्या आहे 14 ऑगस्ट. या दरम्यान आपल्याला मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात मोठा मुसळधार पाऊस झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच मध्य महाराष्ट्रातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पंढरपूर, अहिल्यानगरच्या भागात देखील सर्वत्र आपल्याला उद्या परवा 2 दिवस मोठी अतिवृष्टी झालेली पाहायला मिळेल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरामध्ये मोठा वादळी वाऱ्यासह पाऊस आपल्याला उद्यापासून म्हणजेच 14, 15, 16 ऑगस्ट रोजी झालेला बघायला मिळेल. कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणपट्ट्याच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला वादळी वाऱ्यासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह उद्या झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, विदर्भातील अंदाज पाहायचं झालं तर विदर्भात हवामान खात्याने ठिकठिकाणी पावसाचे रेड आणि येलो अलर्ट दिलेले आहेत. अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात देखील मोठा जोरदार वाऱ्यासह पाऊस आपल्याला उद्या परवा 14, 15 ऑगस्ट रोजी झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, राज्यात आता दररोज पुढील 8 दिवस मोठ्या स्वरूपाचा पाऊस होणार आहे. 20 ऑगस्टपर्यंत राज्यात मोठा पाऊस असणार आहे. त्यानंतर मात्र पावसाचा जोर काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. मागील 36 तासांपासून राज्याच्या काही भागांमध्ये मोठा पाऊस चालू आहे आणि हा पाऊस आता बहुतांश भागांमध्ये मोठ्या स्वरूपात होणार आहे. मित्रांनो, ऑगस्ट महिन्यातील शेवटचे 2 आठवडे यावर्षी मोठा पाऊस असणार आहे. सरासरीपेक्षा जास्त पाऊस होणार आहे.
आणि या दरम्यान बऱ्यापैकी धरणातील पाणीसाठा देखील आपल्याला वाढलेला पाहायला मिळेल. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.